कोयना प्रकल्पाचा अंतर्भाव कृष्णा खोरे विकास महामंडळात करण्याबाबतची तरतूद असणारं महाराष्ट्र कृष्णा खोरे विकास महामंडळ सुधारणा विधेयक आज विधान परिषदेत मंजूर करण्यात आलं. कोयना प्रकल्पाला निधी उपलब्ध करून देण्याची तरतूद या विधेयकात आहे. या सुधारणांमुळे कोयना प्रकल्पातून होणाऱ्या सिंचन आणि वीज निर्मितीचं व्यवस्थापन कृष्णा खोरे महामंडळाकडे येणार आहे. या प्रकल्पाचं व्यवस्थापन सध्या 2 अभियंते करत असून आता या विधेयकातल्या सुधारणांमुळे एकाच मुख्य अभियंत्याकडे हे व्यवस्थापन दिलं जाईल, असं जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी हे विधेयक मांडताना सांगितलं. Koyna dam foot power house हा प्रकल्प सुरू करण्यात येणार असल्याची माहिती विखे पाटील यांनी दिली. मच्छीमारांना भेडसावणाऱ्या समस्या सोडवण्याच्या आणि त्यांना विविध सवलती देण्याच्या दृष्टीनं मासेमारीला कृषीचा दर्जा देण्याचा धोरणात्मक निर्णय अंतिम टप्प्यात असून लवकरच हा निर्णय जाहीर करण्यात येईल, अशी माहिती मत्स्य व्यवसाय मंत्री नितेश राणे यांनी आज विधानपरिषदेत दिली. सध्या मत्स्य व्यवसाय विभागाची एकही स्वतंत्र योजना नाही असं सांगत येत्या वर्षभरात मत्स्य खात्याच्या स्वतंत्र योजना तयार करण्यात येतील असं ते म्हणाले. गोड्या पाण्यातील मासेमारीतून मिळणारं उत्पादन वाढवण्याच्या आणि या मच्छीमारांना आर्थिक सक्षम करण्याच्या दृष्टीनं गोड्या पाण्यातील मासेमारीसाठी धोरण आणलं जाईल असंही राणे यांनी सांगितलं. राज्यातल्या 25,000 विद्यार्थ्यांना सामाजिक न्याय विभागाच्या वसतिगृहांमध्ये सामावून घेण्याचं उद्दिष्ट असून यासाठी राज्याच्या विविध भागात 125 वसतिगृह सुरू करणार असल्याची माहिती सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांनी आज विधानपरिषदेत दिली. यासाठी 1500 कोटी रुपयांचा निधी राखीव ठेवण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. मुंबईत जुन्या झालेल्या पागडी इमारतींमध्ये राहणाऱ्या संरक्षित भाडेकरूंचा हक्क अबाधित राखून या इमारतींचा पुनर्विकास करण्यात येईल, कोणालाही बेघर होऊ देणार नाही अशी ग्वाही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज विधानपरिषदेत दिली. या इमारतींच्या मालकांचं नुकसान सरकार होऊ देणार नाही, मात्र मालकांनी देखील या इमारतींच्या पुनर्विकासाला सहकार्य करावं, अन्यथा विशेष कायदा करून भाडेकरूंना संरक्षण दिलं जाईल असं शिंदे यांनी सांगितलं. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना वारकरी संप्रदायातील मानाचा आद्य जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज पुरस्कार प्राप्त झाल्याबद्दल विधान परिषदेत आज त्यांच्या अभिनंदनाचा प्रस्ताव एकमतानं मंजूर करण्यात आला. विधानकार्यमंत्री चंद्रकांत पाटील यांनी हा प्रस्ताव मांडला. हा पुरस्कार माझ्या एकट्याचा नसून वारकरी, धारकरी, शेतकरी, लाडक्या बहिणी, भाऊ अशा सगळ्यांचा आहे आणि हा पुरस्कार राज्यातल्या नागरिकांना अर्पण करत आहे असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी बोलताना सांगितलं.